आपल्या
ग गोरेवाडी पाटी ते गोरेवाडी गाव हा मेन रोड ग्रामीण मार्ग चौदा या रोडवरील अतिक्रमण काढणे आणि बे अनधिकृत वेग गावठाण विस्तारवाडीतला भूखंड, त्या गावचा माणूस रहिवासी नसताना त्या भूखंडावर नाव लागलेलं नोंद रद्द करण्याबाबत असे माझे मागणे आहेत.
गावाकडून काय कारवाई करण्यात आली आहे का ग्रामपंचायतकडून आतापर्यंत?
ग्रामपंचायतकडून कारवाई करण्यात आली नाही, पंचायत समितीकडूनही कारवाई करण्यात नाही, फक्त आश्वासनं देऊन आश्वासनं पाळलेली नाही ती त्या त्याबाबत.
आति- अतिक्रमण कुठल्या गोष्टीवरती आहे?
हा
अतिक्रमण केलेलं आहे म्हणता ना आपण?
हा हो, अतिक्रमण मेन रोडला मेन रोडला अतिक्रमण केलेले आहेत.
हां,
त्या अतिक्रमणाबाबत मा फक्त माझ्या एकट्यावर मी अनुसूचित जातीचा असल्यामुळं माझे एकटेचंच अतिक्रमण काढलं आहे आणि बाकी नऊ दहा लोकांची त्यांनी यादी दिली अतिक्रमणधारकाची, त्या कोणाचंही काढायला ते ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती काही सहकार्य करत नाही, जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहेत.
मागील दोन वेळा उपोषण केलं तर त्यावेळेस कुठली कारवाई केली का नाही?
कुठलीच कारवाई केली नाही. त्यांनी लेखी आश्वासन दोन दोन्ही वेळेस दिले की एक महिन्यात आम्ही अतिक्रमणे काढू आणि ती नाव नोंद केलेली आहे ती रद्द करू आटावरून, परी दोन्ही वेळेस आश्वासनं दिलेली त्यांनी पाळली नाहीत. त्याबाबत मी आता उपोषण तिसऱ्या वेळेस करत आहे.
काढण्यात आलं आतापर्यंत?
एकच एकच व्यक्तीचं फक्त माझं स्वतःचंच काढले, बाकी नऊ जण आहेत अजून अतिक्रमणात.
तुम्ही तशी विचारणा केली का प्रशासनाची?
विचारणा केली, माहिती अधिकार देऊन मी त्या अतिक्रमण काढलेल्या जागेवरची माहिती अधिकाराखाली माहिती मागितल्यावर त्यांनी नऊ नऊ लोकांची यादी दिली, पण त्या नऊ लोकांवर आज अद्याप ही कसली कुठलीही कारवाई न क केलेली नाही.
कुठलीही कारवाई केलेली नाही आता?
त्या हां कुठलीही कारवाई केली नाही. त्याबाबत मी पंचायत समितीनं ग्रामपंचायतला सतत पत्रव्यवहार एकोणीसपासून करून सुद्धा आतापर्यंत कुठलीच कारवाई करण्यास टाळाटाळ केली. जाणीवपूर्वक दोन्ही कार्यालयानं माझी हेळसा हेळसांड केलेली आहे. कारवाई कुठल्याच व्यक्तीवर केलेली नाही.
कुठल्याच व्यक्तीवर कारवाई, प्रशासनाकडून काय आपल्याला मदत मिळाली नाही का आता?
नाही, फक्त दोन्हीकडूनही मग कोणाकडूनही म मदत मिळालेली नाही आपल्याला.
गावातील नागरिकांचा पाठिंबा वगैरे काय आहे का?
काय मी गावातल्याला विचारलं, गावातले म्हणते आता ग्रामपंचायतनं करावं लागतं, गावातल्याला पाठिंब्याला काही दुसरा विषयच नाही. ग्रामपंचायत जाणीवपूर्वक टाळाटाळ करते आणि पंचायत समिती दोन्ही जाणीवपूर्वक टाळाटाळ करते. अनुसूचित जातीचं असल्यामुळं फक्त माझं एकटेचंच काढले, कोणाचंही काढलेलं नाही, कोणाला नोटीसही दिलेली नाही.
बाकी कोणाचंही काढले? तुम्हाला नोटीस देऊन काढलेलं आहे का?
मला नोटीस देऊन तीन नोटिसा दिल्यानंतरच मी माझं अतिक्रमण काढलेलं आहे.
बाकीच्यांना तीन नोटिसा दिल्या,
बा बाकीचा कोणाला नोटीसही नाही, कसलीच कुठलंच काही दिलेलं नाही.
जाणीवपूर्वक आपल्यावरतीच कारवाई करण्यात आली आहे.
हां, जात जातीय दोष भावनेनं माझ्यावर एकट्यावरच कारवाई करण्यात आलेली.